नमस्कार लाडक्या बहिणींनो, मी राजू बेंद्रे, तुम्ही पाहतात RB Tech Marathi YouTube channel. लाडक्या बहिणींनो, तुमची वडील नाहीत, पती नाहीत आणि तुमचं घटस्फोट झालेला असेल, तुम्ही विधवा आहात, तर अजून तुम्ही e-KYC केलेली नाही. सरकारने ह्या संदर्भातला जो नवीन अपडेट आहे तो घेऊन आलेला आहे. त्या संदर्भातला के kyc कशी करायची जी आर सुद्धा काढलेला आहे. लाडक्या बहिणींनो, विधवांसाठी त्यांचे पती वडील नाहीत अशा लाडक्या बहिणींची kyc कशी करायची त्या संदर्भातला जी आर सुद्धा आता आलेला आहे आणि वेबसाईटमध्ये सुद्धा बदल करण्यात आलेला आहे. kyc करताना त्यांनी काही कागदपत्रे जोडायचे आहेत. आता मी तुम्हाला सविस्तरपणे एकदम ए टू झेड लाईव्ह माहिती ह्या व्हिडिओमधून दाखव देणार आहे आणि kyc कशी करायची ते सुद्धा मी दाखवणार आहे. ते पण मोबाईलमधून kyc करता येणार आहे हे सुद्धा मी दाखवणार आहे लाडक्या बहिणींनो. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा, कारण जी आरमध्ये e-KYC करण्याची सविस्तर माहिती सांगितलेली आहे. आपण आधी जी आर जाणून घेऊया, त्याच्यानंतर kyc कशी करायची हे आपण मोबाईलच्या स्क्रीनवरती जाणून घेऊया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा आणि RB Tech Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून ठेवा, कारण असे महत्त्वाचे व्हिडिओ डेली आपल्या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळतील लाडक्या बहिणींनो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया, जी आर पाहून घेऊया आणि kyc कशी करायची ते सुद्धा बघूया. व्हिडिओ सुरू करू. लाडक्या बहिणींनो, हा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांना पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी e-KYC माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास मुदतवाढ देण्याबाबतचा हा अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचा जी आर आलेला आहे e-KYC करण्यासाठी. ह्यामध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे आणि हा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थी महिलेच्या खात्यात डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे प्रति महिना दीड हजार रुपये जमा होतात. त्यामुळे आता प्रत्येक प्रतिवर्ष ही kyc करायची आहे, त्यामुळे ही kyc सुरू केलेली आहे. तर आता आपण ह्याचं ज्या लाडक्या बहिणींची पती नाहीत, वडील नाहीत, त्यांची kyc कशी करायची आपण जाणून घेऊया. तर यामध्ये शासन परिपत्रकमध्ये माहिती देण्यात आलेली आहे, पाहूया. तर ह्या योजनेअंतर्गत ज्या पात्र लाभार्थी महिलांचे वडील आहेत नाहीत किंवा पती देखील आहेत नाहीत किंवा घटस्फोट झालेली आहे, त्या लाभार्थी महिलेची स्वतःची e-KYC करावी व नंतर त्याची त्यांचे पती अथवा वडील त्यांचे अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र, घटस्फोट प्रमाणपत्र किंवा महान्यायालयाचे आदेश याची सत्याप्राप्त संबंधित अंगणवाडी सेविका यांच्याकडे एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस एकतीस बारा दोन हजार पंचवीस पर्यंत जमा करावी.
तर ह्यामध्ये नक्की काय सांगितलेलं आहे नीट लक्ष देऊन जाणून घ्या. जर तुमचे वडील नाहीत तर पती नाहीत, आता तुम्ही विधवा आहात, तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही ह्या योजनेचं पात्र आहे. आता kyc करायची आहे, अर्धवट kyc करायची आहे आणि अर्धवट kyc करून झाल्यानंतर तुमची पती आणि वडील नाहीत तर पतीच्या नावावरती जर तुम्ही लाभ घेत असाल तर पती नसेल तर पतीचं मृत्यू दाखला हे अंगणवाडी सेविकाकडे जमा करायचा आहे एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या आत. ही शेवटची तारीख आहे ekyc करण्याची. जर वडील नसतील, तुम्ही वडिलाच्या नावावरती लाभ घेत असाल तर वडील नसतील तर वडिलाचं मृत्यू प्रमाणपत्र हे सुद्धा तुम्हाला अंगणवाडी सेविकाकडे द्यायचं आहे. त्याच्यानंतर तुमचे जर घटस्फोट झालेला असेल तर तुमचं घटस्फोट प्रमाणपत्र हे तुम्हाला अंगणवाडी सेविकाकडे द्यायचं आहे. आणि जर तुमच्याकडे घस घटस्फोट प्रमाणपत्र नसेल तर महान्यायालयाचे जे आदेशाची सत्याप्राप्त असते ते सुद्धा तुम्ही अंगणवाडी सेविकाकडे देऊ शकता. हे तुम्ही आता लक्षात घ्या. हे सर्व कागदपत्रे देताना तुमचं आधार कार्ड हे सोबत द्या. त्याच्या आता त्यांचं जर मृत्यू दाखला देत असेल तर तुमचं सुद्धा आधार कार्ड तिथे द्या. आणि त्यांचं तुम्ही जर घटस्फोट प्रमाणपत्र देणार असाल तर तुम्ही तुमचं आधार कार्डसुद्धा हे अंगणवाडी सेविकाकडे जमा करा. त्याच्यानंतर अंगणवाडी सेविका त्यांच्याकडे लाभार्थी महिलांकडून दाखल गेले केलेल्या प्रमाणपत्राची तपासणी करून त्या लाभार्थी महिला त्याचे पती अथवा वडील त्यांची ekyc करण्यापासून सूट देण्यात प्राप्त असल्याची शिफारस बाल विकास प्रकल्प अधिकारी सी डी पी ओ यांच्यामार्फत जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी यांच्याकडे दाखल करावी. नंतर जिल्हा व महिला बाल विकास अधिकारी यांनी आयुक्त महिला व बाल विकास यांच्यामार्फत शासन याबाबत शिफारस करावी. आणि जर तुमच्या गावात अंगणवाडी नसेल तर तुम्हाला महिला व बाल विकास विभाग तुमच्या तालुका किंवा जिल्हा स्तरावरील असतो, तिथं जाऊन तुम्हाला सुद्धा ही कागदपत्रे जमा करायचे आहे. तुमचे पती नसतील तर पतीचा मृत्यू दाखला आणि तुमचं आधार कार्ड हे द्यायचं आहे अंगणवाडी किंवा महिला व बाल विकास विभागामध्ये. जर वडील नसतील तर तुमचं आधार कार्ड आणि वडिलाचं मृत्यू प्रमाणपत्र हे द्यायचं आहे. जर घटस्फोट झाला असेल तर तुमचं घटस्फोट प्रमाणपत्र आणि आधार कार्ड हे द्यायचं आहे. आता फक्त आता आपण जी आरमध्ये काय सांगितले हे जाणून घेतलं आहे. आणि kyc करण्याची शेवटची तारीख आहे एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या आत तुम्हाला ही kyc करायची आहे, ही कागदपत्रे द्यायची आहे. आता आपण जी आरमध्ये कोणकोणते कागदपत्रे कुठे द्यायचं ते सांगितलेलं होतं, ते आपण जाणून घेतलं. तर आता अर्धवट kyc करायचं आहे त्यांनी ते कसं करायचं वेबसाईटमध्ये ते पाहू. चला लाडक्या बहिणींनो.
सर्वप्रथम लाडक्या बहिणींनो, तुमच्या मोबाईलमधील कोणतंही ब्राउझर ओपन करा, म्हणजे गुगल ओपन करा. आता मी इथं क्रोम ब्राउझर ओपन करतो. क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर तुम्हाला वरती सर्च आयकॉन दिसेल. त्या सर्च आयकॉनमध्ये तुम्हाला सर्च करायचं आहे ladki bahin yojana dot com. असं सर्च केल्यानंतर लाडक्या बहिणींनो एक वेबसाईट आलेली असेल की त्या वेबसाईटचे नाव आहे Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in. ही वेबसाईटची ही वेबसाईट आहे गव्हर्नमेंटची ऑफिशियल e-KYC करण्याची लाडक्या बहिणींसाठी. ह्या वेबसाईटवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जर तुम्हाला गुगलवरती ही वेबसाईट सापडत नसेल तर आपल्याला कमेंट करा किंवा कमेंट बॉक्समध्ये किंवा डिस्क्रिप्शनमध्ये किंवा आपल्या व्हॉट्सअप चॅनल किंवा इंस्टाग्राम पेजमध्ये ह्या वेबसाईटचं लिंक तुम्हाला मिळून जाईल. तसेच आपल्या इंस्टाग्रामवरती RB Tech मराठीचं पेज आहे, त्याला सुद्धा फॉलो करा. असे शॉर्टकट व्हिडिओ तिथं पाहता येणार आहेत अशा महत्त्वाच्या संदर्भातील. आणि तुम्हाला वेबसाईटवरती आल्यानंतर क्लिक केल्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण लाभार्थी e-KYC करण्यासाठी इथे क्लिक करा. इथे एक ऑप्शन दिसत आहे, तुम्हाला ह्याच्यावरती क्लिक करायचं आहे. लाडक्या बहिणींनो, ह्या ऑप्शनवरती क्लिक केला तर पुढे चला. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुढे पेज ओपन होईल. लाभार्थी आधार क्रमांक इथे प्रविष्ट करा. इथे तुम्हाला तुमचं आधार नंबर इथं प्रविष्ट करायचा आहे आणि जो कॅप्चा कोड दिसतो तो कॅप्चा कोड सेम इथं टाकायचा आहे. मी सहमत आहे याच्यावरती तुम्हाला टिक करायचं आहे आणि टिक केल्यानंतर खाली एक ओ टी पी पाठवा सबमिट याच्यावरती एक ऑप्शन आहे, तिथे तुम्हाला क्लिक करायचं. तुमच्या आधारला लिंक असलेल्या मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी प्राप्त झालेली असेल, सांक ती सांक ओ टी पी तुम्हाला इथं टाकायचा आहे. ती ओ टी पी टाकून घेतल्यानंतर सबमिट करायचं आहे. लाडक्या बहिणींनो, आता ओ टी पी आलेला आहे. काही जणांना ओ टी पी येत नसेल तर पहाटे किंवा मध्यरात्री सकाळी सकाळी हे kyc करा, कारण सर्व्हर तेव्हा फास्ट असतो. दुपारनंतर हा सर्व्हर डाऊन होत असतो, त्यामुळे ओ टी पी येत नाही. फक्त सबमिट करून सोडून द्या. फक्त तुम्हाला अर्धवट kyc करून सोडायची आहे. हे एवढंच करायचं आहे. पुढील जे प्रोसेस आहे मी अगोदर सांगितलेलं आहे. जी आरमधील जे documents, तुमची पती नसतील तर पतीचा मृत्यू दाखला आणि तुमचं आधार कार्ड, आणि जर वडील नसेल तर तुमचं आधार कार्ड आणि वडिलाचं मृत्यू प्रमाणपत्र, जर घटस्फोट झाला असेल तर घटस्फोट प्रमाणपत्र किंवा आधार कार्ड हे तुम्हाला अंगणवाडी सेविकेकडे जमा करायचं आहे. एवढं kyc करून. जर तुमच्याकडे अंगणवाडी सेविका तुमच्या गावात नसेल तर महिला बाल विकास विभागामध्ये जमा करा. तर लाडक्या बहिणींनो, तुमचे पती किंवा वडील नसतील, तुम्ही विधवा असेल, तुमचं घटस्फोट झालेला असेल, अशा लाडक्या बहिणींची e-KYC कशी करायची संपूर्ण माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. आणि आता तुम्ही एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या आत ही kyc पूर्ण करून घ्या आणि तुम्हाला पुढे पंधराशे रुपये हे मिळत राहतील. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि RB Tech Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून ठेवा. असे महत्त्वाचे व्हिडिओ दररोज तुम्हाला भेटत राहतील. जास्तीत जास्त इतर लाडक्या बहिणींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तेच तुमचं नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह परत भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.